केरळ येथून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. इथे एका तरुणाने आपल्या शेजारी असलेल्या तरुणीसमोर हस्तमैथून करण्याचा संतापजनक प्रकार केला. संबंधित तरुणीने याबाबतची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल केल्यावर पुढे काय घडलं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. स्टेट रोड ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन या बसमध्ये हा लाजिरवाणा प्रकार घडला. पीडित तरुणी आणि आरोपी एकमेकांच्या शेजारी बसले होते. यावेळी तरुणाने थेट आपल्या पॅन्टीचे बटन उघडत अश्लील चाळे करण्यास सुरुवात केली. यावेळी तो शेजारच्या सीटवर असलेल्या तरुणीला स्पर्श करत होता. हा घाणेरडा प्रकार पाहून तरुणीचा संताप झाला. तरुणीचं हे कृत्य थेट सर्वांसमोर आणण्यासाठी पीडितेने थेट आपल्या फोनमध्ये ही घटना रेकॉर्ड केली. तरुणीने आरडाओरडा करत त्याची पोलखोल केली. यावेळी तरुण आपण काही केलंच नाही असं म्हणू लागला. व्हिडिओमध्ये दिसत आहे की बस थांबवून पोलिसात तक्रार करण्यासाठी जात असताना रस्त्यावर तरुण बस कंडक्टर यांच्यात हातापाई झाली. तसेच तरुणाने तेथून पळ काढला. ही संपूर्ण घटना पीडितेने पोलिसांना सांगितली. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की बस थांबल्यावर कंडक्टर त्याला थांबण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु तो तेथून पळ काढतो. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल होतोय.